नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण गुळाचे अनारसे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. यासाठी मी इथं रेशनच्या तांदूळाचाच वापर केलेला आहे. रेशनच्या तांदूळामुळे आपले अनारसे चांगले बनतात. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथं एक ग्लास तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ आपल्याला एक ते दोन पाण्याने चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये पुन्हा पाणी टाकून आपल्याला हे तीन दिवस तीन रात्री हे भिजत ठेवायचे आहे. आपल्याला दररोज या तांदूळातले पाणी काढून घ्यायचे आहे आणि पुन्हा पाणी टाकून आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे. आपण बघू शकता तीन दिवस हे तांदूळ चांगल्या प्रकारे भिजून झाले भिजलेले आहे. आता या तांदूळातले पाणी आपल्याला चांगल्या प्रकारे निथळून घ्यायचे आहे. अर्धा तास आपल्याला एका गाळणीमध्ये हे तांदूळ टाकून बाजूला ठेवून घ्यायचे आहे. आता एका सुती कापडावर हे तांदूळ आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि फॅनखाली अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे तांदूळ वाळवून घ्यायचे आहे. हे तांदूळ आपल्याला जास्त कडक नाही वाळवायचे आहे, थोडे आंबट ओलेच ठेवायचे आहे. आता या तांदूळाचे मिक्सरमधून आपल्याला बारीक पीठ करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ करून घ्यायचे आहे आणि हे पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे आहे. आता इथं दोन वाटी पिठासाठी मी ते एक वाटी गुळाचा वापर करून घेणार आहे. पीठ आणि आपल्याला गूळ चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. चांगल्या प्रकारे एकजीव होईल असे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. इथं मी एक छोटा चम्मच दूध टाकून घेणार आहे. एक ते दोन चम्मच आपल्याला थोडे दूध टाकून घ्यायचे आहे आणि हे चांगल्या प्रकारे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. दूध टाकून घेतल्यामुळे गुळाला लवकर पाणी सुटण्यास मदत होते. जास्त दुधाचा वापर आपल्याला हा इथं कराय अजिबात करायचा नाही आहे. आता हे अनारशांचे मिश्रण आपल्याला एका डब्यात काढून घ्यायचे आहे आणि दोन ते ती दोन दिवस आपल्याला हे झाकण ठेवून तसेच बाजूला ठेवून घ्यायचे आहे. दोन दिवसामध्ये गु गुळाला हे चांगल्या प्रकारे पाणी सुटते आणि चांगल्या प्रकारे आपले अनारसे हे बनतात. झाकण ठेवून आपल्याला हे दोन दिवस आता असेच ठेवून घ्यायचे आहे.
आपण बघू शकता किती छान प्रकारे आपले पीठ हे मुरवले गेले आहे. गुळाला ला देखील चांगल्या प्रकारे पाणी सुटलेले आहे. आता आपल्याला हे हाताने चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे. आता छोटे छोटे गोळे आपल्याला अनारशांसाठी करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपण छोटे छोटे गोळे अनारशांसाठी करून घेणार आहोत. आता एका पोलपाटावर आपल्याला थोडी खसखस टाकून घ्यायची आहे आणि अनारसे हे करून घ्यायचे आहे. एक एक गोळा घेऊन आपल्याला बो दोन्ही बोटांनीच अनारसे करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचे आहे. खसखस आपल्याला एकाच बाजूला टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व अनारसे हे करून घ्यायचे आहे. आता आपल्याला अनारशांसाठी तेल गरम करून घ्यायचे आहे. आपल्याला तेल हे थोडे जास्त कडक करून घ्यायचे आहे आणि नंतर अनारसे करताना आपल्याला गॅसचा फ्लेम थोडा कमी करून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला तेल हे चांगले कडकच तापून घ्यायचे आहे. कडक तेलामध्ये अनारसे अजिबात वितळत नाही आणि जर तेल आपले तापलेले नसेल तर अनारसे हे तेलामध्ये वितळतात. अशा प्रकारे आपल्याला आपल्याला अनारसे तळून घ्यायचे आहे. आपण बघू शकता आपल्या अनारसांना देखील कलर देखील छान सुरेख आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व अनारसे तळून घ्यायचे आहे. आपले अनारसे फुगून फुगू देखील लागलेले आहे. आपण बघू शकता तेलात देखील वित वितळत नाही आहे.
खसखस लावलेला भारा भाग आपल्याला वरतीच ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला तेल हे वरतून अनारशाचे टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला अनारसे हे करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता किती छान प्रकारे आपले अनारसे बनवून तयार झालेले आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.